Hello friends, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता दोन दिवसांनी नागपंचमीचा हा सण जवळ येत आहे. तर नागपंचमीला महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये पारंपरिक पदार्थ केले जातात. तर आमच्याकडे हे बघा गव्हाच्या पिठाची खिर आणि गव्हाच्या पिठाचे जे ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या बनवल्या जातात. पण ह्या ज्या पुऱ्या आहेत तेलामध्ये न तळता आपण वाफेवरती करणार आहोत. आणि अशा प्रकारे हे बघा हे दिवेसुद्धा केले जातात. तर हा पारंपरिक पदार्थ आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. आणि तुमच्याकडे नागपंचमीला कोणकोणते पदार्थ केले जातात पारंपरिक पदार्थ, तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. तर हे बघा अशा प्रकारे ह्या ज्या पुऱ्या आहेत वाफेवरच्या आणि हे दिवे आणि गव्हाच्या पिठाची अशी पौष्टिक खिर आहे मी आज तुमच्यासोबत शेअर करीत आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्कीच शेअर करा. तर खूपच पौष्टिक पदार्थ आहे हा, अगदी बिना तेलाचा. आणि ही जी खिर आहे ही सुद्धा मी साखर न टाकता गुळाची बनवलेली आहे. तर संपूर्ण रेसिपी नक्कीच तुम्ही वॉच करा, व्हिडिओ फुल वॉच करा. हे बघा साहित्य अगदी मोजकं आहे. आता मी एका पॅनमध्ये घेत आहे अर्धा वाटी गव्हाचं पीठ आणि दोन छोटे चम्मच रवा आहे. आता आपल्याला हा जो रवा आहे आणि गव्हाचं पीठ आहे थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे, हलकंसं, फार जास्त भाजायचं नाही आहे. आणि हे भाजताना आपल्याला तेल किंवा तूप यामध्ये अजिबात टाकायचं नाही आहे. तर हे बघा मी जे पीठ आहे आणि रवा थोडा हलकासा भाजून घेतलेला आहे. तर यानंतर आपण यामध्ये टाकूया एक कप पाणी, एक ते दीड कप पाणी या, यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि मी इथे अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलं तर अर्धाच वाटी इथे मी गूळ सुद्धा घेतलेला आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गव्हाच्या पिठाच्या ज्या गाठी वगैरे आहेत त्या पूर्ण आपल्याला हे बघा अशा प्रकारे चमच्याने फोडून छान आता असं स्मूथ हे पूर्ण मिश्रण तयार करायचं आहे. हे बघा छान मिक्स करून घेऊया, कंटिन्युअसली फिरवत राहायचं आहे. तर आता आपल्याला ही जी खिर आहे तयार होण्याकरिता जवळपास पाच ते सहा मिनटं लागतील. कमी फ्लेमवर कंटिन्युअसली फिरवत राहा. आणि हे बघा आपली इथे खिर लवकरच तयार होईल. तर हे बघा आपली ही जी खिर आहे ऑलमोस्ट तयार झालेली आहे.
हे बघा किती छान अशी दिसायला सुद्धा किती छान दिसत आहे. तुम्हाला आणखी जास्त पातळ हवी असल्यास तुम्ही यामध्ये आणखी थोडं पाणी ॲड करू शकता. हे बघा मी ड्रायफ्रूट्स घेत आहे, काजू, बदाम, थोडे किशमिश आणि इथे मी अक्रोड घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. ड्रायफ्रूट्स छान मिक्स करून घ्यायचे खीरमध्ये आणि जवळपास आता साधारणतः एक मिनटं आपण हे शिजू देऊया कमी फ्लेमवर. तर मी थोडी इथे घट्ट खीर बनवलेली आहे, तुम्हाला पातळ हवी असल्यास तुम्ही थोडं पाणी इथे ॲड करू शकता. तरी बघा आपली खीर जी आहे तयार झालेली आहे. ही खीर तयार करण्याकरिता जवळपास आपल्याला सात ते आठ मिनटं लागतात, फार जास्त वेळ लागत नाही. तर आपली खीर तयार झालेली आहे, झाकून ठेवूया आपण आता. आणि आता आपण गव्हाच्या पिठाचे मुठे तयार करूया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हे गव्हाचं पीठ जे आहे भिजवून घ्यायचं आहे आणि हे भिज या पिठामध्ये गव्हाचं पीठ भिजवताना मी यामध्ये मीठ टाकलेलं नाही आहे. मीठ फार कमी वापरते मी. तुम्हा तुम्ही जर टाकत असाल तर तुम्ही टाकू शकता. तर हे जे पीठ आहे साधारणतः आपण गव्हाचं पीठ पोळी करताना कसं भिजवतो त्याप्रमाणेच भिजवायचं आहे. तर हे बघा मी पीठ भिजवून तयार केलेलं आहे. आता आपण एक मोठा गोळा घ्यायचा आणि एक मोठी पोळी आपण लाटून घेऊया. थोडं कोरडं पीठ लावायचं आहे आणि मोठी पोळी आपण इथे लाटून घेऊया. तसं तर हे मुठे तुम्ही एक एक सुद्धा बनवू शकता, पण एक एक मुठे बनवण्याकरता वेळ लागतो, त्यामुळे मी एक मोठी पोळी लाटून घेत आहे. म्हणजे आपले काम पटकन होईल, फार जास्त वेळ लागणार नाही आपले पदार्थ तयार करण्याकरिता. तर हे बघा पोळी मी लाटून घेतलेली आहे आणि माझ्याकडे अशी वाटी आहे, त्या वाटीने मी अशा प्रकारे हे बघा कट करून घेत आहे. तर हे बघा आपल्या ह्या ज्या पुऱ्या आहेत तयार झालेल्या आहेत, साईडला ठेवूया आपण. आता मी दिवे बनवत आहे, तर ते कसे बनवायचे मी तुम्हाला सांगते. हे बघा एक छोटासा गोळा घ्यायचा हातावर आणि हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे हे बघा पुरीच्या आकाराचं हातावर बोटांनी अशा प्रकारे तयार करायचं. हे बघा तुम्ही पुऱ्यासुद्धा अशा प्रकारे करू शकता हातावर. म्हणजे हे मुठे जे मी आता तयार केले ते मुठेसुद्धा अशा प्रकारे तयार करू शकता. तर हे बघा अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि थोडं साईडनी असं हाताने चिपकवून घ्यायचं. तर हे बघा अशा प्रकारे आपण हे जे दिवे आहेत आणि ह्या ज्या पुऱ्या आहेत तयार करून घेऊया.
तर हे बघा अशा प्रकारे हे ज्या पुऱ्या आहेत आणि दिवे आहेत तयार झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, एक पसरट कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण टाकूया एक कप पाणी आणि या पाण्याला आता आपल्याला उकळी येऊ द्यायचं आहे. तर हे बघा तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, अशा प्रकारे एक चाळणी घ्यायची आहे आणि या चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे दिवे आहेत आणि हे जे पुऱ्या आहेत यावरती ठेवायचे आहेत. हे बघा आता तुम्ही म्हणाल की चाळणी तर खूप छोटी आहे आणि यावर फार कमी मुठे म्हणजे वाफवता येतात, तीन किंवा चारच, तर असं अजिबात नाही आहे. तुम्ही एकावर एक जरी हे संपूर्ण पुऱ्या जरी ठेवल्यात तरी त्या अजिबात चिपकत नाहीत. तर त्यामुळे तुम्ही भरपूर इथे पुऱ्या ज्या मुठ्या आहेत हे वाफवू शकता एका वेळेस, म्हणजे आपल्या गॅसची सुद्धा बचत होईल. तर हे बघा आता आपल्याला साधारणतः सात ते आठ मिनटं जवळपास हे वाफवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, कारण आपलं पाणी ऑलरेडी उकळलेलंच आहे. तर हे बघा सात मिनिट झालेले आहेत आणि आपण बघूया आपले जे मुठे आहेत आणि दिवे तयार झाले आहेत का. तर हे बघा गरम आहेत, त्यामुळे थोडं काळजीपूर्वक हे बघा झालेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि चला आता गरमागरम आपण मुठे तयार झाले आहेत तर सर्व करूया. तर हे बघा आपली खीर आणि मुठे तयार झालेले आहेत. तर चला आता आपण सर्व करूया. तर आमच्याकडे विदर्भामध्ये अशा प्रकारे नागपंचमीला हा पदार्थ तयार केला जातो. हा खूप पारंपरिक पदार्थ आहे. माझ्या आजी आणि आईच्या काळापासून हा जो आहे पदार्थ आमच्याकडे केला जातो. तर हे बघा वरून थोडे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि आता मी दिवे आणि मुठे जे आहेत ते सुद्धा सर्व करते आणि खायला खूपच टेस्टी वाटतात. तुम्ही करून बघा, तुम्हाला करून बघितल्यानंतरच कळेल खूप छान टेस्टी वाटतात हे मुठे या खिरीसोबत. आणि अजिबात तेल न वापरता हा पदार्थ तयार केलेला आहे, त्यामुळे ज्यांना तेल खाणं आवडत नाही, तेल खाणं अवॉइड करतात, त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान पदार्थ आहे. तर तुम्ही करून बघा, तुमच्याकडे कसे पदार्थ तयार करतात ते सुद्धा तुम्ही माझ्यासोबत नक्की शेअर करा. तर सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही ही रेसिपी बघितली आणि माझ्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करता. जे कोणी माझे माझं चॅनल बघत आहे त्यांचे खूपच मनापासून धन्यवाद. ही रेसिपी आवडली असल्यास प्लीज लाईक करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. तर भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नेक्स्ट व्हिडिओसुद्धा अशाच एखादी नवीन पदार्थ घेऊन येणार आहे मी, तर त्यामुळे बघत राहा marathi kitchen with manisha आणि नेहमी स्वस्थ आणि राहा, हेल्दी फूड खात राहा, हसत राहा, मजेत राहा आणि बघत राहा माझा चॅनल.